हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चाळणीमध्ये आपल्याला कारली ठेवून उकडून घ्यायच्या आहेत. एकदम नवीन रेसिपी. ह्या पद्धतीने जर कारलं केलं ना तर अजिबातसुद्धा कडू होणार नाही. तर इथे मी कारले घेतलेले आहेत. तर कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे मी कारलं एक मोठं होतं म्हणून त्याचे तीन तुकडे केलेले आहेत. तर आपल्याला कारल्याला मध्ये कट करून त्याच्या आतमधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कारल्याच्या सगळ्या बिया काढून घेते. ह्या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील, अजिबातसुद्धा कडू होणार नाही. तर आपण सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी कारली कट करून घेते. मी आपल्या चॅनलवर भरपूर कारल्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे. अगदी भन्नाट आहे आणि सोप्या पद्धतीने सुद्धा दाखवलेले आहे. तुम्ही त्या पद्धतीने कारलं केलं ना तर घरातले सगळेजणच आवडीने खातील. तर इथे मी सगळी कारली कट करून घेतलेली आहे. ज्या बिया मी साईडला काढल्या होत्या ना त्या बिया जर कवळ्या बिया असतील तर एका साईडला ठेवा, त्याचा आपल्याला नंतर उपयोग करायचा आहे. तर इथे मी जी कारली घेतली होती त्याच्या बिया थोड्या निबार होत्या म्हणून मी त्याचा वापर करणार नाही आहे. पुढेपर्यंत व्हिडिओ पहा, मी तुम्हाला सांगते की त्या बियांचा आपल्याला वापर काय करायचा आहे. तर या कारली आपल्याला मीठ लावून त्या त्यामध्ये आपल्याला सिक्रेट पदार्थ म्हणजे आपल्याला त्यामध्ये चिंच भरायची आहे. ह्या पद्धतीने जर कारलं केलं ना तर अजिबातसुद्धा कडू होणार नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या कारल्यांमध्ये मीठ आणि चिंच भरायचे आहे. तर इथे मी मीठ आणि चिंच सगळ्या कारल्यांमध्ये भरून घेते. तोपर्यंत तुम्ही अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी सगळ्या कारल्यांमध्ये मीठ आणि चिंच भरून घेतलेली आहे. तुम्ही जर हे कारलं प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. ह्यामध्ये आपल्याला कुठेसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे कारलं आरामशीर फ्रीजच्या बाहेर सात ते आठ दिवस आरामात टिकतं. तर आपल्याला इथे कारल्यामध्ये चिंच आणि मीठ भरून झालेलं आहे. तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. आपल्याला त्या चाळणीमध्ये सगळी कारली ठेवायची आहेत. तर इथे मी सगळी कारली चाळणीमध्ये ठेवून घेतलेली आहे. तर एका साईडला इथे मी पातेलं गरम करून त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला ती चाळण ठेवायची आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनटं आपल्याला कारली वाफळून घ्यायची आहे.
तर इथे कारली वाफळतात तोपर्यंत मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर इथे मी छोटी वाटी शेंगदाणे घेतले होते. आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही शेंगदाणे छान असे लाल झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी. शेंगदाणे काढल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये खोबरं घालायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं घातलेलं आहे. सुक्कं खोबरंसुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुक्कं खोबरं भाजल्यानंतर इथे मी चार पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, आलं घातलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही खोबरं आणि आलं लसूण छान व्यवस्थित परतल्या गेलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते आणि आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, खोबरं, आलं, लसूण सगळं घालायचं आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी गूळ घालते. गूळ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपल्याला ह्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबातसुद्धा वाटणामध्ये घालायचं नाही. तर एका साईडला इथे आपली कारली छान वाफळलेली आहेत. तर सुरीने मी तुम्हाला चेक करून दाखवते आणि कारल्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर कारली आपण एका साईडला ठेवून थंड करून घेऊया. तर कारली थंड होईपर्यंत मिक्सरला जे वाटण केलं होतं आपण ते वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरात न पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे मी एका प्लेटमध्ये सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. वाटण काढल्यानंतर काय मसाले आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर इथे मी कांदा मसाला घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा इथे कांदा मसाल्याचा वापर केलेला आहे. कांदा मसाला घातल्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं वाटण व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपण जी कारली होती त्या कारल्यामध्ये आपल्याला तो मसाला भरायचा आहे. चिंच आपल्याला कारल्यामधली काढायची नाही, त्यावरतीच आपल्याला वाटण व्यवस्थित असं छान मसाला भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या कारल्यांमध्ये अशाच पद्धतीने मी मसाला भरून घेते. चिंच आपण घातले कारल्यामध्ये त्यामुळे अजिबातसुद्धा हे कारलं कडू होणार नाहीये.
तर सगळ्या कारल्यांमध्ये मी अशाच पद्धतीने मसाला भरून घेते. मसाला कारल्यामध्ये एकदम गच्च भरायचा. तर इथे सगळ्या कारल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर सगळ्या कारल्यांमध्ये इथे माझा मसाला भरून झालेला आहे. मसाला कारल्यांमध्ये भरल्यानंतर जो मसाला उरलेला आहे तो फ्रीजमध्ये अगदी सात ते आठ दिवस आरामात टिकतो. त्यामध्ये तुम्ही वांग्याची भाजीसुद्धा करू शकता. तर कारल्यांमध्ये मसाला भरून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी दोन दोन अडीच पळ्या तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपण जी कारली भरली होती ती कारली घालायची आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहेत. इथे अजिबातसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही ह्यामध्ये आपण. तर आपल्याला कारली घातल्यानंतर छान असं तेलावर व्यवस्थित अशी खरपूस तळून घ्यायची आहेत. थोडंसं तेल इथे मी जास्त वापरलेलं आहे. तेल इथं वापरलेलं आहे मी, म्हणजे आपल्याला तेलावरच कारली छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. इथे अजिबातसुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे थोडंसं तेल जास्त घालायचं. छान तेलावर कारली आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांनी कारली हलवत जावा, म्हणजे मसाला लागणार नाही, कारण तेल जास्त घातल्यामुळे मसाला थोडासा करपट होऊ शकतो, कारल्याचा रंग थोडाफार चेंज होईल. तर अशाच पद्धतीने मी कारलं छान व्यवस्थित फ्राय करून घेते. तरी ते पाहू शकता तुम्ही कारलं छान व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला कारल्याच्या बियांचा वापर करायचा होता. जे वाटण आपण तयार केलं होतं शेंगदाणा खोबऱ्याचं, त्यामध्ये आपल्याला कारल्याच्या बिया घालून ते वाटण तयार करायचं होतं. तर इथे मी त्या कारल्याच्या बिया वापरल्या नाही, कारण त्या कारल्याच्या बिया माझ्या निबर होत्या. तुमच्या जर कारल्याच्या बिया कवळ्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. तर बाय.